तर नुसतं पावसात भिजण्यापेक्षा आपण आपल्या विचाराने भिजवावं किंवा विचाराने भिजावं. आज आपण जे काही इकडे जमलेलो आहोत, उद्याची निवडणूक आहे, मला त्या निवडणुकीची चिंता नाही आहे, अजिबात नाही आहे. कारण जर का मी चिंता करत बसलो तर जे शिवसेना प्रमुखांनी माझ्या धमन्यांमध्ये भिनवलेले आहे त्याचा उपयोग काय? हार जीत तर होत असते, उद्या तर जिंकणारच आहोत, उद्याचा तर प्रश्नच नाहीये. कारण ठामपणाने मी सांगेन की गेल्या राज्यसभा निवडणुकीत झालं आपलं स्वतःचं, म्हणजे मी स्वतःचं म्हणण्यामध्ये राजकुमारजी तुम्ही सगळेजण माझे सहकारी, आपल्या शिवसेनेचे सहयोगी सदस्य आलात, जेव्हा मी आमचं म्हणतो त्याच्यात मी तुम्हाला धरलेलं आहे, तेव्हा पुन्हा एकदा मी माझे सहकारी म्हणून म्हणणार नाही, तुम्ही आमचेच आहात. एकही मत फुटलेलं नाहीये, एकही मत फुटलेलं नाहीये. मग फुटलं कोणतं आहे त्याच्यात सुद्धा अंदाज लागलेला आहे, तोही अंदाज लागलेला आहे, कोणी काय काय कलाकार्य केल्या तेही कळलेलं आहे, आणि त्याचा हळूहळू हळू जसं एक एक येईल तसं उलगडा होत जाईल. त्याच्यामुळे मला उद्या फाटाफुटीची शक्यता बिलकुल वाटत नाही, कारण आता शिवसेनेमध्ये असा गद्दार मनाचा कोणी राहिलेला नाहीये, अजिबात नाहीये. मला या निमित्ताने शिवसेना प्रमुखांनी मागेच एकदा अशी हे फाटाफुटीचं राजकारण आपण बघत आलेलो आहोत, भोगत आलेलो आहोत, आणि किती फाटलं किती फुटलं तरी शिवसेना पहिल्यापेक्षा अधिक मजबूतीने उभी राहिलेली आहे. हा हे आपण इतिहासाला दाखवत आलेलो आहोत, हा इतिहास नाही, हे इतिहासाला आपण दाखवलेलं आहे. आणि असंच एकदा मागे कधीतरी फाटाफूट झाली होती तेव्हा शिवसेना प्रमुख त्यांच्या भाषेत बोलले होते की मला आईचं दूध विकणारा नराधम माझ्या संघटनेत नको. हे फार मोलाचं वाक्य आहे. आईचं दूध विकणारा नराधम मला शिवसेनेत नको, आणि तो आज सुद्धा काय उद्या सुद्धा मला शिवसेनेत नको, कोणत्याही परिस्थितीत नाही. कारण आज हे जे काही सगळं वैभव आपण उपभोगतो आहोत, अनेक जण आज सुद्धा असे आहेत की त्यांनी मरमर मरून शिवसेना मोठी केली, पण त्यांना हे सगळं काही बघायला मिळालं नाही, भोगायला मिळालं नाही. आपल्याला बघायला मिळते, भोगायला मिळते. आपल्याला एक आपली ओळख निर्माण करून दिली ती शिवसेना या चार अक्षरांनी दिली, शिवसेना प्रमुखांनी दिली. आणि असंख्य, जसं संजय तुम्ही सांगितलं की काल परवाकडे तुम्ही अयोध्येत जाऊन आल्यानंतर शिवसेना प्रमुखांचा नातू म्हणून जे काय आशीर्वाद आदित्यच्या मागे आहेत, माझ्या मागे तरी काय आहेत? मी कोण आहे, माझी काय ओळख आहे? मी जर का टरेबाजी करायला लागलो उद्धव ठाकरे, नुसत्या उद्धव ठाकरेला अजिबात किंमत नाही, दीड दमडीची किंमत नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर समोरचा माणूस जो एक आदराने उभा राहतो, मला मी मुख्यमंत्री असलो काय नसलो काय फरक पडत नाही, कारण माझं जे नाव आहे ते कोणीच काढू काढून घेऊ शकत नाही. ते एक मला कित्येक जन्माचं लाभलेलं भाग्य आहे, ते कधीच कोणी काढून घेऊ शकत नाही.